थेट जाऊयात आपण ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंची सभा सुरू झाली आहे. उद्धव ठाकरे यांचं सभास्थळी आगमन झालेलं आहे आणि आता ते संबोधित करतील. हाय व्होल्टेज अशा या दोन्ही सभा मानल्या जात आहेत, कल्याण डोंबिवलीच्या आणि ठाण्याची जी आता आपण सभा पाहतोय. बोलतायत uddhav thackeray.
ठीक आहे. जमलेल्या माझ्या निष्ठावंत देशभक्त बांधवानो, भगिनो आणि मातानो, हा एक शुभ संकेत आहे. खरं 2 दिवसापूर्वी मी सभेला येणार होतो आणि मुंबईपासून या पट्ट्यात पाऊस सुरू झाला. मधले 2 दिवस कोरडे ठाक गेले. आज परत आलो तर पाऊस. आणि वैशालीताई, आजचा पाऊस हा 20 तारखेला मतांच्या रूपाने आपल्यावरती बरसणार आहे. कदाचित मला कल्पना नाही, पण आपल्या सभेत पाऊस पाडायला सुद्धा काही जण गुवाहाटीला गेले असतील. तिकडे जाऊन काय काय कापलं असेल, पण जनता या निवडणुकीत तुम्हाला गाडणार आहे म्हणून इकडे जमलेले आहेत सगळे. मी आणि संजय राऊत हेलिकॉप्टर मधनं उतरल्यानंतर रस्त्याने येत होतो. संपूर्ण रस्ता बरबटून टाकलेला आहे होर्डिंग्जनी. किती खोके लागले असतील तुम्ही विचार करा. ही होर्डिंग्ज मोजा आणि त्याचा हिशोब किती झाला ते खोकेबाजांना विचारा. वैशालीताई, मी ही उमेदवारी तुम्हाला दिली, शिवसेनेने दिली, याचं कारण मला शिवसेनेची शक्ती या गद्दारांना दाखवायची. त्यांना जे वाटतं की ते म्हणजे शिवसेना, अरे या सगळ्या साध्या साध्या लोकांनी तुम्हाला मोठं केलं, मोठे झालात, गद्दार झालात, हुकुमशहा पुढे झुकलात, शेपुटात घातली, पण तुम्ही शिवसेना संपवू शकत नाही. आणि जर त्यांना एवढी विजयाची खात्री होती तर विश्वगुरु मोदी हे एका माझ्या कार्यकर्त्या महिलेला, मध्यमवर्गीय महिलेला पराभव करण्यासाठी कल्याणमध्ये आले नसते. म्हणजे मला लाज वाटते की मोदीजी तुम्ही मणिपूरमध्ये नाही गेलात, इतर ठिकाणी जिथे जिथे महिलांवरती अत्याचार होतात तिकडे नाही गेलात, पण तुम्हाला उद्या प्रश्न विचारणारी माझी महिला इथली कार्यकर्ती, तिच्या पराभवासाठी तुम्ही गद्दाराच्या गद्दार पोरासाठी प्रचाराला आलात आणि घराणेशाहीवरती तुम्ही आरोप करता माझ्या. तुम्हाला शिवसेना प्रमुखांची घराणेशाही नाही चालत, पण गद्दारांची घराणेशाही, ती गद्दारांची पोरं तुम्ही कडेवर घेऊन फिरता. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आणि माझी घराणेशाही चालत नाही. गद्दाराच्या पोराला पुन्हा एकदा संधी दिलीत, स्वतः तिसऱ्यांदा बोल्यावरती चढलात, पण मग घराणेशाहीचं एवढं वावडं असेल ते एकतर यांना उमेदवारी द्यायला नको होती, आणि जर द्यायचीच होती तर ज्यांच्यामुळे भारतीय जनता पक्षाची आमची ओळख झाली त्या प्रमोद महाजनांच्या मुलीला तुम्ही उमेदवारी का नाही दिली? पूनमला उमेदवारी का नाही दिलीत? काय कारण काय होतं? ज्या प्रमोदजींनी तुमच्या भाजपाची पाळं मुळं या महाराष्ट्रासाठी रुजवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली, त्यांच्या मुलीला तुम्ही तिकीट नाकारलं, पण गद्दाराच्या पोराला तिकीट दिलं. हा तुमचा भाजपा. मग तो जो काय भाजप होता, मला इथल्या डोंबिवलीमध्ये राहणाऱ्या सुद्धा आणि या संपूर्ण परिसरातल्या भाजप कार्यकर्ते जे आहेत, संघाचे कार्यकर्ते आहेत, त्यांना विचारायचे की ही भाजपाची वाटचाल तुम्हाला मंजूर आहे का? मी मगाशी एका चॅनलशी बोलत होतो. मोदींनी आजपर्यंत 25 एक सभा महाराष्ट्रामध्ये घेतल्यात, पण या 25 सभामध्ये प्रत्येक सभेत uddhav thackeray, uddhav thackeray, uddhav thackeray म्हणजे रामाचा जप नाही तेवढा उद्धव ठाकरेचा केला असेल. पण या सगळ्या भाषणांमध्ये गायीवरती बोलले, महागाईवरती कधी बोलले का? बेकारीवरती कधी बोलले? उद्योगधंद्यांवरती बोलले? आरोग्य व्यवस्थेवरती बोलले? काहीच नाही. म्हणजे यांचं काय चाललेलं आहे की दररोज उठतात आणि नवीन नवीन विषय काहीतरी शोधतात. बरं, आता मला असं वाटायला लागलंय की त्यांचं कोणतरी असं मी ऐकलेलं, संजय राऊत आपण दिल्लीत असता आपल्याला माहिती मिळेल की मोदी साहेबांचं कोणतरी भाषण लिहून देणार आहे असं मी ऐकलंय. बहुतेक तो संपावरती गेलेला असेल, म्हणून ते तेच तेच पुन्हा पुन्हा वाचतात. पण मोदीजी, हा जो कल्याण लोकसभा मतदारसंघ आहे, या लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये एक तुमच्याच पक्षाचा आमदार गणपत गायकवाड, त्यांना कधीतरी तुम्ही विचारलं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुला गोळीबार करण्याची वेळ का आली? चुकला असेल त्यांची मी काय बाजू नाही घेत, पण गणपत गायकवाडांनी टीव्हीवरती सांगितलेलं आहे की या मेंढ्यांच्या हातामध्ये हे सरकार राहिलं, राज्य राहिलं तर महाराष्ट्रामध्ये गुंडाराज सुरू होईल. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांनी सांगितलं की काही व्यवहारांमध्ये करोडो रुपये गणपत गायकवाडांच्या या मिंद्याकडे आहेत. का नाही पाठवली ईडी त्याच्याकडे, का नाही पाठवलं सीबीआय त्याच्याकडे? आणि मग तुम्ही विचार केला पाहिजे, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी विचार केला पाहिजे की हे सगळे उपरे तुम्ही मांडीवरती घेतलेत आणि भाजपच्या आमदाराला तुम्ही तुरुंगात टाकून दिलात. काय गुन्हा काय, आम्हाला खरं कळलं पाहिजे कोण गुन्हेगार आहे. पण गणपत गायकवाडला तुम्ही उचलून आतमध्ये टाकलात, त्याच्या मुलावरती पोलीस स्टेशनमध्ये हल्ला झाला, धक्काबुक्की झाली, हे त्यांनी सांगितलेलं आहे, मी नाही बघायला गेलेलो. मग भाजपच्या राज्यात, डबल इंजिनच्या राज्यामध्ये भाजपच्या आमदारांवरती पाळी येत असेल तर उद्या पुन्हा हे गद्दार निवडून आले तर कल्याण डोंबिवलीमध्ये काय आतंक माजेल? हा आतंक संपवायला म्हणून मी इथे आलेलो आहे आणि मला ही शिवसेनेची ताकद काय असते ती दाखवून द्यायची आहे. एक सर्वसामान्य महिला कार्यकर्ती न डगमगता, अरे एक महिला गृहिणी न घाबरता हुकुमशहाच्या विरुद्ध उभी ठाकते, मग तुम्ही काय करणार आहात? ती जर काही ताई आपली वैशाली ताई धाडस करत असेल, आणि कोणासाठी धाडस करते? तुमच्यासाठी करते. uddhav thackeray सुद्धा लढतोय, तो उद्धव ठाकरेची लढाई नाही लढत, ही मी तुमची लढाई लढतोय. कारण मोदीजींनी जे सांगितलं, काय मला कल्पना नाही, पवार साहेब मध्ये काहीतरी बोलले की छोटे प्रादेशिक पक्ष हे कदाचित काँग्रेसमध्ये विलीन होतील. मग लगेच त्यांनी सुरू केलं की हे उद्या शिवसेना पण विलीन होणार. अहो 25 वर्ष तुमच्या बरोबर काढली आम्ही, तुमच्यात नाही विलीन झालो तर काँग्रेसमध्ये कशाला विलीन हो? पण आम्ही हिंदुत्व सोडलं. मग आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबू नायडू हे काय हिंदुत्ववादी आहेत काय? नितीश कुमार हे काय हिंदुत्ववादी आहेत? आमच्यावरती तुम्ही जे काही टीका करता, काँग्रेस असं करणार, काँग्रेस तसं करणार, मग चंद्राबाबू नायडूंनी जसं आपण वचननामा दिलाय तसं त्यांनी जाहीरनामा दिलाय. त्या जाहीरनाम्यामध्ये जी जी काही त्यांनी आश्वासनं अल्पसंख्याकांना दिलेत ती मोदीजी जर एकदा वाचून बघा आणि तुम्ही त्याला सहमत आहे की नाही त्याचं पहिलं उत्तर द्या. मला तुम्ही प्रश्न विचारता की सावरकरांवरती बोला, अहो पहिले तुमचं ढासळते ते पहिले सावरा.
तुम्ही कशाला बोलताय सावरकरांवर? बोलायचं झालं तर मी श्यामाप्रसाद मुखर्जींबद्दल बोलू शकतो, पण त्यातनं लोकांना काय मिळणार आहे? चला, आपला वादविवाद होईल, सावरकरांवरती होईल, श्यामाप्रसाद मुखर्जींवरती होईल, पण त्याच्यामुळे महागाई कमी होणार आहे, गॅसच्या किमती कमी होणार, डिझेल होणार, पेट्रोल होणार. आणि तुम्हीच तुमची भाषण मोदीजी 14 साली काय केली होती आणि 19 साली काय केली होती ती जरा काढून बघा ना. काय सांगितलं होतं? मतदानाला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. पण तेव्हा गॅस सिलेंडरची किंमत मोदीजी आज तुम्ही जी किंमत मागताय 400 पार, ती गॅस सिलेंडर तेव्हा 400च्या आसपास होता, आज 1000 पार झालेला आहे. अहो साधा लसूण तो 400च्या वर गेलेला, पण जेव्हा यांनी 400 पार म्हटलं लसणाला लाज वाटली, अरे कोण माझ्या बरोबर बरोबरी करतोय, म्हणून लसूण खाली आला, म्हणून लसूण पण खाली आला. या सगळ्या भूलथापा आता बस झाल्या. आमचं विलिनीकरण होणार नाही तर मी सांगितलंय, पण मला काळजी वाटते ती भाजपची वाटते, कारण या 4 तारखेला मोदीजी तुम्ही पंतप्रधान नसणार. ज्याप्रमाणे तुम्ही असंच गेल्या 8-10 वर्षामध्ये अचानक टीव्हीवरती अवतरला होतात आणि सगळ्या चलनी नोटांची धुळधाण करून टाकली होती. काय बोलले होते की तुमच्याकडे ज्या चलनी नोटा आहेत त्या आज रात्री 12 पासून फक्त कागदाचे तुकडे राहतील, त्यांचं महत्व आम्ही काढून टाकलेलं आहे, डिमॉनिटायझेशन. तसंच मोदीजी येत्या 4 तारखेला तुम्ही फक्त नरेंद्र मोदी असाल, पंतप्रधान असणार नाही. आणि मी एक नवीन शब्द दिलेला आहे, संपूर्ण देश 4 तारखेला जसं तुम्ही काही वर्षांपूर्वी डिमॉनिटायझेशन केलेलं तसं 4 तारखेला डिमोदिनेशन करणार आहे, डिमोदिनेशन. मग मला प्रश्न विचारतात की मोदीजींनी 25 सभा घेतल्यात महाराष्ट्रात, म्हटलं घेऊ देत, उद्या आणखीन घेतायत. माझं मत आहे परवा पण घ्या, कारण पंतप्रधान म्हणून तुमच्या या शेवटच्या सभा आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि मगाशी जे मी तुम्हाला सांगत होतो भाजपच्या भविष्याची चिंता, मी जे बोलतोय खरं की खोटं तुम्ही मला सांगा, कारण 4 तारखेला यांची सत्ता जाणार, भाजपचं काय होणार मला माहिती नाही, पण मोदीजी तुम्ही जर का शब्दाचे पक्के असाल तर तुम्हीच जे सांगितलं की 75 वर्षानंतर राजकारणाने निवृत्ती घेतली पाहिजे, 2 वर्षानंतर तुम्ही 75 वर्षाचे होत आहेत, मग भाजपचं काय होणार? आता तुमचा एकच चेहरा आहे, तो सुद्धा चालत नाहीये. मग 2 वर्षानंतर तुम्ही सुद्धा झोडी अडकून गेल्यानंतर जे सगळे धोंडे आहेत ते भाजपवाल्यांच्या पदरामध्ये टाकल्यानंतर भाजपचं काय होणार हा मला प्रश्न पडलेला आहे. असो, या सगळ्या पुढच्या गोष्टी आपल्याला काय करायच्या नाहीत.
मला तुम्हाला विचारायला आलोय मी, कारण डोंबिवली हे विद्येचं माहेरघर आहे. ज्या भाषेमध्ये प्रधानमंत्री बोलतायत, मला नकली संतान बोलतायत, हे तुम्हाला मान्य आहे? अगदी भाजपच्या मतदारांना सुद्धा विचारतो, अरे कठीण काळामध्ये जेव्हा संपूर्ण देशात भाजपचे फक्त 2 खासदार होते, अटलजींचाही पराभव झाला होता, प्रधानमंत्री बोलतायत, मला नकली संतान बोलतायत, हे तुम्हाला मान्य आहे? अगदी भाजपच्या मतदारांना सुद्धा विचारतो, अरे कठीण काळामध्ये जेव्हा संपूर्ण देशात भाजपचे फक्त 2 खासदार होते, अटलजींचाही पराभव झाला होता, आणि आपण दोघंही म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष राजकारणामध्ये अस्पृश्य होतो, कोणीच आपल्या सोबत यायला तयार नव्हतं, तेव्हा शिवसेनेने तुम्हाला साथ दिलेली, ती शिवसेना तुम्ही आज नकली म्हणताय, हे भाजपला पटतंय? अस्सल जे भाजपाचे लोक आहेत त्या विचारधारेचे, जे रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये संस्कारित झालेले लोक आहेत, त्यांना हे पटतंय का? आज अनेक अशी कुटुंब आहेत, मला माहिती आहे, मला भेटत असतात, माझ्याशी बोलत असतात आणि मला सांगत असतात की उद्धव जे चालले बरोबर नाहीये, आम्ही कोणत्या दिशेने चाललोय आम्हाला कळत नाहीये, हे असं व्हायला नको होतं. म्हटलं व्हायचं नाहीये, हे तुमच्या लोकांनी घडवलेलं आहे, हे तुमच्या लोकांनी घडवलंय. पण ती संस्कारी पिढी जी होती त्या संस्कारी पिढीबद्दल आज देखील माझ्या मनामध्ये आदर आहे, जरूर आहे, मी उघडपणाने सांगतो. पण आज यांचं जे चाललेलं आहे तळ्यात मळ्यात आणि मग कोणाच्या तरी गळ्यात, म्हणजे एकदा मला नकली संतान बोलायचं, दुसऱ्या दिवशी मला डोळा मारायचा, तिसऱ्या दिवशी परत नकली सेना बोलायचं. म्हणजे त्यांना काय, मी तर प्रामाणिकपणाने सांगतो, मी माणुसकी सोडलेली नाही आणि मी कोणताही टोमणा मारत नाही, पण 10 वर्ष या माणसाने कधी झोपच घेतलेली नाहीये. आपण 2 दिवस नाही झोपलं तर मेंदूला झिंझिण्या येतात, हे तर 10 वर्ष नाही झोपले, काय परिस्थिती झाली असेल. आणि भाजपला, आत्ताच्या भाजपला सांगतो की तुम्ही एवढे निर्दयी होऊ नका, थोडं त्यांना आराम करू द्या. आता त्यांच्या भाषणामध्ये काल आज उद्या काय कळत नाही, म्हणून मी या सरकारला मोदी सरकार नाही बोलत, गजनी सरकार बोलतो. या गजनी सरकारच्या हातात उद्या तुम्ही देश देणार आहात? कारण उद्या कदाचित विसरून जातील, अरे तुम्ही मतदार देशाचे आहात, मला वाटलं पाकिस्तानचे आहात. म्हणजे देवेंद्र फडणवीस त्यांना आम्ही जे काय आता बोलतोय, काय बोललात? मी अक्षय कुमारला एक सांगतोय की अक्षय कुमारजी, तुम्ही प्रधानमंत्र्यांचा परत 4 तारखेच्या आत इंटरव्ह्यू घ्या आणि आंबा कसा खायचा विचारलं तसं टरबूज कसं खायचं विचारा.
पण 4 तारखेच्या आत घ्या, कारण टरबूजचा भाव जो आहे तो त्याच्यानंतर उतरणार आहे. आता तर नाहीच आहे. म्हणजे त्यांचं कसं चाललंय की मी चपराशी झालो तरी चालेल, पण मी पुन्हा येईन. आणि आपले मिंदे नुसती दाढी खाजवत पाठी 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 चाललेत. हे म्हणे बाळासाहेबांचे विचार पुढे नेणार. महाराष्ट्र तुमच्या डोळ्या देखत लुटला जातोय तरी मिंदे तुम्ही दिल्लीश्वराची चाकरी करताय, हे बाळासाहेबांचे विचार आहेत. ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती, त्या सुरतेचे 2 जण माझ्या छत्रपतीचा महाराष्ट्र तुमच्या डोळ्यात देखत लुटतायत, तरी सुद्धा तुम्ही शेपट्या घालून तिकडे चाकरी करतायत, हे बाळासाहेबांचे विचार, हे तुमचं हिंदुत्व. आणि म्हणून मी तुम्हाला जे वचन दिलेलं आहे की महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये आणि इंडिया आघाडीचं सरकार देशात येणार म्हणजे येणारच. आणि इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राची होणारी लूट ही पहिल्या प्रथम मी थांबवणार. आणि महाराष्ट्राचं लुटलेलं वैभव यांनी जे गुजरातला नेलेलं आहे, हे वैभव लुटलेलं वैभव मी परत माझ्या महाराष्ट्रामध्ये आणून दाखवल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांसाठी सुद्धा वचनं दिलेली आहेत. 10 वर्ष मोदीजी तुम्ही होतात, आज महाराष्ट्राबद्दल कळवळा आलाय. अनेकदा आम्ही तुम्हाला सांगितलं की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्या, अजून का दिला नाहीत? आज अमित शाह कुठेतरी बोललेत की मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करा, जो गोहत्या करेल त्यांना आम्ही उलटे टांगू. मग आजपर्यंत 10 वर्ष तुम्ही त्यांना काय करत होता? तिरकं टांगलं होतं. बरं, गोवंश हत्या बनली किंवा गोहत्या केल्यानंतर त्याला उलट टांगणार, पण मणिपूरमध्ये महिलांची जी धिंडवडे काढले त्यांच्यासमोर अमित शाह तुम्ही का उलटे झालात? तुमचं का खाली डोकं वर पाय झालं? आम्हाला पहिला प्रथम मातेचं रक्षण करायचंय, गोमातेचं आम्ही नंतर करणार. कारण सावरकर पाहिजेत ना तुम्हाला, तर सावरकरांचे गायीबद्दलचे विचार सुद्धा काय होते हे मोदीजी जरा तपासून बघा, वाचून बघा. आम्ही मातेचं रक्षण करतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की परस्त्री ही माते समान. तुम्ही मणिपूरमध्ये गेला नाहीत, कुठेच गेला नाहीत, आणि काल आपल्या त्या प्रफुल्ल पटेलने अचानक महाराजांचा जिरोटोप त्यांच्या डोक्यावरती ठेवला. म्हणजे देणाऱ्यालाही डोकं नाही, घालणाऱ्यालाही घालून घेणाऱ्यालाही डोकं नाही. आमच्या दैवताची बरोबर मोदींबरोबर करता. राम मंदिराच्या वेळेला सुद्धा एक कोणता तो सागरगोटा असाच होता तिथला, त्यांनी महाराजांची बरोबरी केली होती. तुम्ही त्यांचं पूजन करायचं तर घरी करा, तुमच्या घरी कोणाचं पूजन करायचं तुमचा प्रश्न आहे प्रफुल्ल पटेलजी, पण आमच्या शिवछत्रपतींचा अपमान आम्ही सहन करणार नाही. आणि प्रफुल्ल पटेल या वेळेला महाराष्ट्र तुम्हाला आपटेल, नक्की आपटेल.
बघा, हिंमत दाखवल्यानंतर पाऊस पण थांबला की नाही. हे संकटाला घाबरायचं नसतं कधी. संकट जे माझे आजोबा सांगायचे की अरे संकटाच्या छाताडावरती चालून जाण्याची हिंमत पाहिजे, त्या हिमतीने मी मैदानात उतरलेलो आहे. आणि एक तुमच्या हक्काची आपली बहीण वैशालीताई ही तुम्हाला मी उमेदवार म्हणून दिलेली आहे. खासदार करण्याची जबाबदारी तुमची आहे. आपण ज्यांना मोठं केले ते गद्दार झाले, पण कल्याण डोंबिवलीची ओळख गद्दार म्हणून होऊ देणार नाही, होऊ शकत नाही. गद्दाराला गाडणारी पाहिजे. आणि म्हणूनच 20 तारखेला आपली निशाणी काय? कारण भाजपचा आणखीन एक डाव बघा कसा आहे, यांच्याकडे कोणी उमेदवार नाहीत. आता मी अनेकदा बोललोय की भाजपला राजकारणात पोर होत नाही तर माझा काय दोष आहे? तुम्हाला नाही होत पोरं त्याच्या राजकारणामध्ये, घेताय आमची तुम्ही चोरून. म्हणजे माझी आमच्या राजकारणातली पोरं सुद्धा तुम्ही चोरलीत आणि माझे वडील पण चोरताय. मग तुमचं कर्तृत्व काय? तुमचं कर्तृत्व काय? कमलाबाई, कमलाबाई काय कामाची आहे? मग जर यांचं काही कामाचे नसतील तर जो नाही कामाचा तो नाही रामाचा, तो नाही रामाचा. पण हे भाजपचे जे नीच डाव आहेत की शिवसैनिकच एकमेकांमध्ये लढवायचे. मी येताना काही जण बघत होतो काय आपली चोरलेली निशाणी घेऊन फिरत होते. अरे माझी निशाणी चोरतोय, चोर तो चोर वर शिरजोर. आणि एक गद्दार जे आज आपल्या अंगावरती येत आहेत, जरा 4 तारखेपर्यंत थांबा. तुमचा जो गॅसचा फुगा झाला त्याला बरोबर टाचणी कशी मारतो ती मी बघा. पण हे सगळं मी बोलतोय हे तुमच्या जोरावरती बोलतोय. तुम्ही साथ देणार आहात ना? विजय मिळवून देणार आहात ना? पैशाचा महापूर येईल, आयुष्य विकणार आहात, भविष्य विकणार आहात, खोक्यामध्ये बंद होणार आहात. मग एकच वचन मला द्यायचं की हातामध्ये जी मशाल आहे त्या मशालेने हुकुमशाहीचं बूट जाळून भस्म झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. या बघा मशाली पेटलेल्या आहेत, लावा सगळ्यांनी मोबाईलचे टॉर्च लावा जरा, सगळ्यांनी लावा. ठीक आहे, सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि वैशालीताई, आता तुमची जबाबदारी आहे. गद्दाराच्या विरुद्ध मला निसटता विजय नको आहे. असा गद्दाराला गाडा की पुन्हा कित्येक पिढ्या कल्याण डोंबिवलीमध्ये गद्दारीचा किडा वळवळता कामा नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीवरती, विशेषतः भाजपवरती आणि पंतप्रधान मोदींवर त्यांनी जोरदार टीका केलेली आहे.